नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी आता सायली स्वयंपाक करत असते. तर आता ती स्वयंपाक करत असताना ती तिच्या आठवणीमध्ये गुंग झालेली असते. तिला खूप आनंद झालेला असतो की अर्जुन सर अर्जुन सर खरंच माझ्यावर किती प्रेम करतात, ते तिला आठवत असतं. तेवढ्यात आता कुसुमताई येते आणि म्हणते, काय गं सायली, तुझं लक्ष कुठे आहे, तुझं लक्ष कशातच नाही आहे. तेव्हा आता सायली म्हणते, अगं कुसुमताई बघ ना, मला अर्जुन सरांनी म्हणजे मी कधीची प्रयत्न करत होते की मी अर्जुन सरांना कसं प्रपोज करू, कुठे बोलू त्यांच्याशी आणि कसं कोणत्या ठिकाणी प्रपोज करू, हे सगळं विचार करत होती. आणि बघ ना, कालच मी कसं प्रपोज करून टाकलं. को म्हणजे वेळ नाही पाहिली, जागा नाही पाहिली, काही नाही, लगेच माझ्या प्रेमाची कबुली देऊन टाकली त्यांना. तेव्हा आता सायली म्हणते, कुसुमताई बघ ना, आज मी एवढी खुश आहे ना की माझं प्रेम म्हणजे पोटा म्हणजे मला इतकं वेगळं फील होतं आहे की तो आनंद माझ्या पोटात नाही तर जगामध्ये सुद्धा मावणार नाही, एवढा आनंद झालेला आहे मला. हे बघ आता मला आहे ना ते अर्जुन सर कु मधुभाऊंचंही मन जिंकतील, त्यांचंही प्रेम जिंकतील आणि घरच्यांचंही मन जिंकतील आणि मला सुभेदारांच्या घरी सून म्हणून नेतील, ते सगळं करतील, मला माहिती, मला माझा त्यांच्यावर विश्वास आहे. तर आता कुसुमताई लगेच म्हणते, अगं हो चांगली गोष्ट आहे. तर आता दुसरीकडे चैतन्य अर्जुनला रूममध्ये घेऊन आलेला असतो. तर आता अर्जुन चैतन्याने अर्जुनला पकडलेलं असतं. तर आता चैतन्य म्हणतो, अर्जुन तुझे दुखणं बंद झालं का रे? तेव्हा आता ती म्ह तो म्हणतो, नाही रे, प्रेमामध्ये सगळं काही माफ असतं. मग सायलीने मला त्यांच्या प्रेमाची कबुली दिली तर माझं सगळं दुखणं बंद होऊन गेलं, असं तो त्याला सांगत असतो. सायलीने कसं त्याला मिठी मारली, कसं त्याला प्रपोज केलं आणि त्याच्या जखमांवर कशी मलमपट्टी केली, हे सगळं त्याला आठवत असतं. आणि मग चैतन्य म्हणतो, हां सायली वहिनीचा हात लागला म्हणून तुझं सगळं दुखणं कमी होऊन गेलं. तेव्हा आता अर्जुन त्याच्या धुंदीमध्ये असतो, तो उशी घेतो आणि त्या उशीला मिठी मारून सगळे क्षण आठवत असतो. तर आता अर्जुन त्या पिलोला मिठी मारून सायलीच्या आठवणीमध्ये गुंग असतो. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, का रे चैतन्य, मिसेस सायलीसुद्धा माझ्या आठवणी काढत असतील का? तेव्हा आता चैतन्य म्हणतो, हे बघ मित्रा, मी ना तुला एक पेनकिलर देतो, तू छान पेनकिलर घे आणि झोप आणि आराम कर. चैतन्य थांब, मी त्यांना आहे ना कॉल करून बघतो काय करताय काय नाही. तेव्हा आता चैतन्य म्हणतो, अरे तुला अजून एक ताससुद्धा झाला नाही, आताच तर त्या तुला भेटल्या आणि परत तू त्यांना कॉल करतोस. तेव्हा आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन तू तो एक तास पण झाला नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, हो खरंच मला असं वाटतं एक वर्ष झालं आम्ही अजून भेटलो नाही. तेव्हा आता चैतन्य म्हणतो, अरे तुझी तुला माहिती आहे ना सायली वहिनीचा फोन मधुभाऊंजवळ आहे, त्याच्यामुळे तू ते कसा काय फोन लावू शकतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, अरे हो खरंच मी विसरलोच ही गोष्ट. आता अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य नाही तर मग मी, मी कुसुमताईंना फोन करतो. तर आता चैतन्य म्हणतो, अरे तू कुसुमताईंनासुद्धा फोन करशील, पण जर कधी मधुभाऊंना पाहिलं की अर्जुनचा कॉल कुसुमताईला आलेला आहे. तेव्हा आता मधुभाऊ परत त्या दोघींवर चिडतील. त्याच्यामुळे ना तू एक काम कर, मीच त्यांना फोन लावतो कुसुमताईला आणि मीच बोलतो, तू रिस्क कशाला घेतो उगाचच. तर आता चैतन्य कुसुमताईला फोन लावायचा प्रयत्न करतो, लागत रिंग वाजत असते. तेव्हा आता परत अर्जुन म्हणतो अरे लागला का फोन, लागला का त्यांना फोन, त्याला सबुरीच नसते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो अरे थांब ना बाबा, लावतोच आहे मी फोन. तेव्हा आता परत तो बेल वाजतच राहते. तर आता इकडे कुसुमताई म्हणते तुझ्या यांचा फोन आला वाटतं, त्यांना करमत नसेल. तेव्हा आता अर्जुन परत म्हणतो लागला का रे फोन. तेव्हा आता परत चैतन्य म्हणतो अरे थांब ना बाबा, लावतोच आहे मी फोन. तेवढ्यात आता कुसुमताई फोन उचलते आणि म्हणते बोला चैतन्य सर काय म्हणतात. तेव्हा आता ते ती म्हणते, तो म्हणतो काय नाही, व सायली वहिनी आहे का तिथे. तेव्हा आता तो म्हणतो की ती म्हणते आहे ना. तर आता तेवढ्यातच तो अर्जुन मोबाईल हिसकावून घेतो, अर्जुनच बोलायला लागून जातो, कुसुमताई तिथे कसं आहे, तिथे चांगलं आहे ना सगळं, सगळ्यांच्या तब्येती व्यवस्थित आहे ना. तेव्हा आता कुसुमताई त्याला खूप हिणवत असते की काय सगळे चांगले आहे, पानवाला टपरीवाला सगळे सगळे चांगले आहे. तर आता इकडे अर्जुन म्हणतो की आता कसं विचारायचं यांना, हे तर खूप लांबवत आहेत. तर आता सायली म्हणते अहो कुसुमताई मला ऐकू द्या ना. तर आता कुसुमताई तिलाही ऐकू देत नसते, त्या दोघांची मजा घेत असते. आता इथे अर्जुनच्या आणि सायलीच्या गोड गोड गप्पा चालू असतात की सायली म्हणते माझ्या मनात खूप धडधडतं आहे. तेव्हा तर अर्जुन म्हणत असतो का धडधडत आहे, कशामुळे धडधडत आहे, म्हणजे त्यांचा एकदा रोमॅन्टिक सीन चालू असतो. तर आता इकडे तो तेवढ्यात फोन ठेवतो आणि तेवढ्यातच प्रिया तिथे येते अर्जुनकडे आणि म्हणते अर्जुन मी तुझ्यासाठी हळ दूध आणलेलं आहे, दूध घेऊन घे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो तू कशाला आली, तू कशाला एवढी काळजी करतेस. तेव्हा आता प्रिया म्हणते मी नाही काळजी करणार तर कोण काळजी करणार, आता सगळं मलाच बघायचं आहे पुढे. तेव्हा आता अर्जुनला काही समजत नव्हतं नसतं की प्रिया अशी का म्हणते आहे. पण आता ती म्हणते अर्जुन असं का करतोस. तेव्हा आता चैतन्य म्हणतो प्रिया तू इथून निघ, अर्जुनला झोपायचा आराम करायचा आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते तू मला तुला मला काही सांगायची गरज नाही आहे, मी इथून निघतेच आहे. तर आता प्रिया छान त्याच्या का पाठीवरून हात फिरवते आणि म्हणते अर्जुन चिडू नकोस रे माझ्यावर, आणि म्हणत असते की आता तू झोपून राहा, आराम कर आणि स्वीट ड्रीम म्हणून तिथून निघून जाते. तर आता प्रियालाही खूप राग आलेला असतो कारण चैतन्य तिला बोललेला असतो. तर तर आता अर्जुन म्हणतो चैतन्याला की या मुलीचा प्रॉब्लेम काय आहे ना, मला काही कळतच नाही आहे, अशी का वागते ही. तेव्हा आता त्याला काही माहीत नसतं की तिच्या आणि त्या अर्जुनच्या लग्नाची बोलणे चालू असते घरामध्ये. पण प्रियाला माहिती असतं की तो माझं आणि अर्जुनचं लग्न आता होणार म्हणजे होणार, आता यामध्ये कोणीच नाही अडू शकत आणि येऊ शकत. प्रियाला फुल कॉन्फिडन्स असतो, पण आता हा कॉन्फिडन्स मार्गी लागतो का काय आता ते आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. इकडे सायली मंगळसूत्राकडे पाहत असते आणि मंगळसूत्राकडे पाहता पाहता ती तिचा विचार करत असते. तिला ते क्षण आठवत असतात लग्नाचे.
तर आता प्रिया इकडे म्हणत असते की अजून अर्जुन खाली आला नाही, ती अर्जुनची वाट बघत असते. तर ती म्हणत असते की अर्जुन तर अजून काही लग्नाला तयार होणार नाही, पण घरच्यांच्या दबावामुळे अर्जुन बरोबर लग्नाला तयार होईल ही मला खात्री आहे, असं तिला फुल कॉन्फिडन्स असतो की आता अर्जुन माझ्याशी लग्न करणार. तर आता इकडे सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात जेवणासाठी. तर तेवढ्यातच आता चैतन्य अर्जुनला घेऊन खाली आलेला असतो. तर दोघंजणं खाली आलेले असतात. तेव्हा आता आजी ते बसतात खुर्चीवर आणि आजी म्हणते, अर्जुन बाळा कसं आहे तुला, वे ठीक आहे ना, आता दुखत वगैरे तर नाही ना? तेव्हा तर अर्जुन म्हणतो नाही, I am full complete fine असं म्हणतो तो आणि सांगतो की मी एकदम चांगला झालेला, एकदम बरा झालेला आहे. तर आता अर्जुन आणि चैतन्य हसत हसत राहतात, कारण आता अर्जुनला सायलीने प्रेमाची कबुली दिली आहे, तो त्या धुंदीमध्ये आनंदात असतो. तर आता हे लोक तन्वीचं आणि त्याचं लग्न जोडण्याच्या तयारीत असतात, ते या गोष्टीसाठी खुश असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो आज मला इतकं हॅपी वाटतंय ना, तेव तेवढं मागच्या माग दिवसांमध्ये मला अजिबात वाटलं नव्हतं, पण आज मला खूप हॅपी वाटतं आहे. तेव्हा आता प्रताप आणि पूर्ण आजीच्या खुणा चालू असतात की तू सांग त्याला लग्नाचं, तू सांग. तेव्हा आता प्रताप म्हणतो अर्जुन आपल्या घरामध्ये मागच्या दिवसांमध्ये खूप काही घडून गेलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता नवीन सुरुवात करणार आहे की तन्वीचं आणि तुझं लग्न लावून देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तेव्हा आता अर्जुनच्या पायाखालची जमीन हादरते, त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर चैतन्यालाही खूप मोठा धक्का बसतो. आता अर्जुन ताडकन उठतो आणि म्हणतो व्हॉट, हा विचार तुम्ही केलाच कसा काय? हा विचार फक्त तन्वीच्याच डोक्यात आला असेल लग्नाचा, मला अजिबात हे लग्न करायचं नाही असं अर्जुन म्हणत असतो. तर आता हे ऐकून प्रियालाही खूप मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणतो अर्जुन हे काय बोलतोयस तू? आणि प्रियालाही खूप राग आलेला असतो, कारण अर्जुनने सगळ्यांदेखत तिचा इन्सल्ट केलेला असतो. तर हा एपिसोड इथेच संपतो. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.